नमस्कार. आज आषाढ शुद्ध त्रयोदशी. आज आपण ज्ञानेश्वरीमधील एक अभंग पाहणार आहोत. एरवी तरी माझी या भक्ता आणि संसाराची चिंता, काय समर्थाची कांता कोरान्न मागे. तैसे ते माझे कलत्र हे जाणीजे, काईसेनीही न लाजे तयाचेनी मी. श्री ज्ञानेश्वरांनी सगुण भक्तीचे महत्त्व पटवण्यासाठी अनेक मार्गांनी भगवंताकडे जाता येते असे सांगून भक्ती मार्गाचा अवलंब करण्याचीच सूचना साधकांना दिली आहे. भगवंताच्या स्वरूपाच्या ठिकाणी सर्वेंद्रियासहित मनाची मोहर लावून जे भक्त जीवाभावाने रात्रंदिवस त्याला भजतात ते भक्त श्रेष्ठ प्रतीचेच असतात. निर्गुण अथवा सगुण यांचे उपासक हे खरे भक्त असतील तर ते भगवंताला मिळतात. सर्वत्र समदृष्टी ठेवून योग मार्गाने निराकार अव्यक्ताची उपासना करणारे भगवंताला मिळतात. योगाद्वारे जाणारे साधक परमेश्वर प्राप्ती करून घेतात, पण त्यांचा मार्ग खूप कठीण असतो. विशेष लाभही काही नाही, श्रम मात्र खूप करावे लागतात. ज्ञानेश्वर म्हणतात, वाचून योगाचे निबळे अधिक काही मिळे, ऐसे नाही आगळे कष्टची तया. त्यामुळे भगवंत योगाचा मार्ग दुःखाचा आहे, पण भक्ती मार्गाने जातील त्यांना अजिबात दुःख भोगावे लागत नाही असेही ते सांगतात. पुढे आश्वासन देऊन भगवंत सांगतात की या भक्ती मार्गात साधकाला मी नेहमी सहाय्य करतो, त्याचे रक्षण करतो. भक्ती मार्गाचा यात्रिक हा वर्णाश्रम धर्माप्रमाणे आपल्या वाट्याला आलेली कर्मे अपेक्षारहित होऊन फळाची अपेक्षा न करता यथासांग करील तर तो भगवंताला अधिक प्रिय होईल. शरीराच्या, वाणीच्या, मनाच्या क्रिया असतात, त्या सर्वांची प्रवृत्ती भगवंताशिवाय दुसरीकडे न ठेवता निरंतर त्याची उपासना ध्यान करून राहतात. असे एकनिष्ठ भक्त जणू भगवंताला विकले गेलेलेच असतात. त्यांचे प्रत्येक काम भगवंत आपले काम समजतो. भगवंताच्या सगुण स्वरूपाच्या ठिकाणी त्या भक्ताने चित्त ठेवले की तो भक्ताला अल्पकाळातच संसार सागरातून बाहेर काढतो. आई पोटच्या बाळावर जशी अपरिप्रेत प्रेम करते तसे भगवंत आपल्या भक्तांवर प्रेम करतात. एकदा का एखादा साधक भगवंताचा भक्त झाला की त्याला संसाराची काळजी करायची जरुरीच नाही. राजाच्या कुटुंबास भीक मागायचे कारणच काय? त्याप्रमाणे भक्त हा भगवंताच्या कुटुंबातीलच होतो. त्यामुळे भक्ताचे कोणतेही काम अत्यंत सुरळीतपणे आणि सहज होऊन जाते.
भक्ताला संसार सागराचे भय वाटू नये म्हणून तो भक्ताच्या गावाला धावत जातो आणि त्याला तारतोही. भक्तीने हाक मारली तर भगवंत धावत जातो. फक्त भक्ताने त्याला चित्तवृत्ती दिली पाहिजे. मन आणि बुद्धी भगवंताच्या ठाई राहिली तर भगवंत आणि भक्त याचे द्वैतच नष्ट होते. माळ्याने जिकडे नेले तिकडे काही एक तक्रार न करता जाणाऱ्या पाण्याप्रमाणे भक्ताचे जीवित निरभिमान होऊन कर्म करणारे व्हावे. माळिये जेऊते नेले तेऊते निवांतची गेले, तया पाणी ऐसे केले होवावे गा. परमेश्वराच्या सत्तेने हे विश्व चालले आहे. तोच सर्व करतो. भक्ताने तक्रार न करता निरभिमान व्हावे आणि निमूटपणाने भगवंताच्या चरणी अर्पण व्हावे. त्यामुळे शरीर त्यागानंतर सायुज्य मुक्तिरूप भगवंताच्या घरी तो जाईल. नरहरी सोनारांच्या भाषेत न नरदेही साधन समता भाव भक्ती निजध्यास चित्ती संत सेवा. धन्यवाद. मी अभिवाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.